बुलढाणा जिल्ह्यातील जांब गावात किचन किटचे वाटप. बुलढाणा जिल्ह्यातील मौजे जांब इथं कामगार योजना अंतर्गत संसार बाटली किट वाटप करण्यात आली. आमदार श्वेताताई महाले पाटील, विधानसभा चिखली यांच्या माध्यमातून दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी बांधकाम कामगार मजूर यांचा संसार बाटली नोंद उपक्रम मौजे जांब इथं घेण्यात आला. त्यानुसार 7 ऑगस्ट 2024 रोजी मौजे जांब इथं आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या माध्यमातून बांधकाम कामगार संसार बाटलीतून 171 लाभार्थ्यांना संसार बाटली किट मोफत वाटप करण्यात आली. या वितरण कार्यक्रमात मौजे जांब येथील प्रमुख बबन सुसर, बूथ प्रमुख रमेश ताटे, ग्राम बूथ राहुल मोरेसह बूथ प्रमुख प्रमोद ताटे, भाजपा कार्यकर्ते बाबूराव ताटे, प्रकाश सुसर, संजय सुसर, बबन खंडाळे, ज्ञानेश्वर सुसर, मोहन सुसर, संजय ताटे, सूरज सुसर, शिवानंद सुसर, राहुल भोपळे, गणेश वरपे, विष्णू सुसर व इतर कार्यकर्ते व लाभार्थी शेतकरी मंडळी उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सादिक शहा, बुलढाणा.